नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे आपली ड्युटी पूर्ण करून घरी परतत असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरती लहान कडवा गावाजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या मोटरसायकलीला दिलेल्या धडकेत त्यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे नवापूर पोलीस ठाण्याहून आपल्या घरी नंदुरबार येथे जाण्यासाठी मोटरसायकल क्रमांक MH 39 AH 2371ने निघाले होते. रात्री 9:30 वाजेच्या सुमारास लहान कडवा गावाजवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या मोटरसायकलीला जबर धडक दिली. या अपघातात पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे गंभीर जखमी होऊन त्यांच्या जागीच मृत्यू झाला. अपघाताची कुठलीही माहिती न देता वाहन चालक घटनास्थळावरून वाहन घेऊन पसार झाला. घटनेची माहिती कळताच नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्यासह विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार घटनास्थळी दाखल झाले होते. पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत पोलीस अधिकारी, कर्मचारी रुग्णालयातच उपस्थित होते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांच्या परिवाराला कळवण्यात आले. विसरवाडी पोलीस ठाण्यात 24 एप्रिल रोजी पहाटे 1:30 वाजेच्या सुमारास अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.